माता रमाई जयंतीनिमित्त पाथरवाला खुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये उस्सावा जयंती साजरी करण्यात आली यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री गणेश खैरे हे उपस्थित होते तर गावातीलच माजी सैनिक रमेश ढोळे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले यावेळी सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी यांनी प्रतिमेसमोर नतमस्तक होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली